नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात? मजेत आहात ना? तुम्हा सर्वांचं आपल्या Dnyaneshwari Vidhyamandir या एज्युकेशन संकुलात स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत म्हणी आणि त्यांचे अर्थ भाग पहिला. त्यांचा उपयोग तुम्हाला एम टी एस, नवोदय, स्कॉलरशिप तसेच स्पर्धा परीक्षा म्हणजे तलाठी भरती, आरोग्य विभाग यासाठी नक्की होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला पाहूयात मराठी म्हणी आणि त्यांचे अर्थ. पहिली म्हण आहे गाढवाच्या पाठीवर गोणी. काय म्हण आहे? गाढवाच्या पाठीवर गोणी. अर्थ आहे एखाद्या गोष्टीची फक्त अनुकूलता असून उपयोग नाही तर तिचा फायदा घेता यायला हवा. गाढवाच्या पाठीवर गोणी म्हणीचा अर्थ आहे एखाद्या गोष्टीची फक्त अनुकूलता असून उपयोग नाही तर तिचा फायदा घेता यायला हवा. पुढची म्हण आहे गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. म्हण काय आहे? गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. अर्थ आहे मूर्खाला कितीही उद्देश केला तरी त्याचा उपयोग नसतो. काय आहे? मूर्खाला कितीही उद्देश केला तरी त्याचा उपयोग नसतो. गाढवापुढे वाचली गीता कालचा गोंधळ बरा होता. आहे गाढवाला गुळाची चव काय आहे? ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. काय? गाढवाला गुळाची चव काय म्हणजे ज्याला एखाद्या गोष्टीचा गंध नाही त्याला त्या गोष्टीचे महत्त्व कळू शकत नाही. म्हणून पाहूयात गाय व्याली शिंगी झाली. काय म्हण आहे? गाय व्याली शिंगी झाली. अर्थ आहे अघटित घटना घडणे. गाय व्याली शिंगी झाले अर्थ आहे या म्हणीचा घटित घटना घटना घडणे. पाहूयात गावकरी ते रावणकरी. म्हण आहे गावकरी ते रावणकरी. अर्थ आहे श्रीमंत व्यक्ती स्वतःच्या बळावर जे करू शकणार नाही ते सामान्य माणसे एकीच्या बळावर करू शकतात. हा गावकरी ते रावणकरी म्हणजे श्रीमंत व्यक्ती स्वतःच्या बळावर जे करू शकणार नाही ते सामान्य माणसे एकीच्या बळावर करू शकतात. आहे गोगलगाय न पोटात पाय. काय म्हण आहे? गोगलगाय न पोटात पाय. अर्थ आहे बाहेरून दिसणारी पण मनात कपट असणारी व गुप्तपणे खोडसाळपणा करणारी व्यक्ती. गोगलगाय न पोटात पाय म्हणजे बाहेरून दिसणारी पण मनात कपट असणारी, गुप्तपणे खोडसाळपणा करणारी व्यक्ती. घडाई परीस मडाई जास्त. अर्थ आहे गोष्टीपेक्षा अनुषंगिक गोष्टीचा खर्च जास्त. घडाई परीस मडाई जास्त, गोष्टीपेक्षा अनुषंगिक गोष्टीचा खर्च जास्त असणे. आहे घरनादार देवळी बिराड. आहे घरनादार देवळी बिराड. अर्थ आहे शिरावर कोणती जबाबदारी नसलेली व्यक्ती. घरनादार देवळी बिराड, शिरावर कोणती जबाबदारी नसलेली व्यक्ती. म्हणाय घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात. आहे एखाद्यावर प्रतिकूल परिस्थिती आली म्हणजे सारे त्याच्याशी वाईटपणे वागू लागतात. घर फिरले म्हणजे घराचे वासेही फिरतात म्हणजे एखाद्यावर प्रतिकूल परिस्थिती आली म्हणजे सारे त्याच्याशी वाईटपणे वागू लागतात. घरचे झाले थोडे व्याह्यानं धाडले घोडे. अर्थ आहे अडचणीत आणखी भर पडण्याची घटना घडणे. घरचे झाले थोडे व्याह्याने धाडले घोडे, अडचणीत आणखी भर पडण्याची घटना घडणे. आहे घरोघरी मातीच्या चुली. अर्थ आहे एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. घरोघरी मातीच्या चुली म्हणजे एखाद्या बाबतीत सामान्यतः सर्वत्र सारखीच परिस्थिती असणे. म्हणाय घेता दिवाळी देता शिमगा. आहे घ्यायला आनंद वाटतो तर द्यायच्या वेळी मात्र बोंबा बोंब. घेता दिवाळी देता शिमगा म्हणजे घ्यायला आनंद वाटतो, द्यायच्या वेळी मात्र बोंबा बोंब. आहे घोडे कमावते आणि गाढव खाते. अर्थ आहे एकाने कष्ट करावे व निरुपयोगी व्यक्तीने त्याचा गैरफायदा घ्यावा. घोडे कमावते आणि गाढव खाते, एकाने कष्ट करावे व निरुपयोगी व्यक्तीने त्याचा गैरफायदा घ्यावा. म्हण आहे चवलीची कोंबडी आणि पावली फळणावळ. आहे मुख्य गोष्टीपेक्षा देखभालीचा खर्च जास्त असणे. चवलीची कोंबडी आणि पावली फळणावळ म्हणजे मुख्य गोष्टीपेक्षा देखभालीचा खर्च जास्त असणे.
नाही, चार जणांची आई बाजेवर जीव जाई. आहे जबाबदारी अनेकांची असते, काळजी कोणी घेत नाही. चार जणांची आई बाजेवर जीव जाई, जबाबदारी अनेकांची असेल तर काळजी कोणीच घेत नाही. नाही, चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे. आहे प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच. चार दिवस सासूचे चार दिवस सुनेचे, प्रत्येकाला अनुकूल परिस्थिती येतेच. म्हणाय चालत्या गाडीला खीळ. आहे चालत्या गाडीला खीळ. अर्थ आहे व्यवस्थित चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे. चालत्या गाडीला खीळ म्हणजे चालणाऱ्या कार्यात अडचण निर्माण होणे. पुढची म्हण आहे चिंता परा येई घरा. चिंता परा येई घरा. त्या विद्यार्थी मित्रांनी टीईटी महा टीईटी दोन हजार पंचवीस ची एक्झाम दिली का? त्यांच्या पेपरमध्ये होतं बा, ती म्हण होती तयार करायची. कुणी कुणी टीईटीचा पेपर दिलाय कमेंट करून हो टाका. अर्थ आहे दुसऱ्याचे वाईट चिंतित राहिले की ते आपल्यावरच उलटते. चिंता परा येई घरा. दुसऱ्याचे वाईट चिंतित राहिले की ते आपल्यावरच उलटते. म्हणाय चिखलात दगड टाकला आणि अंगावर शिंतोडे घेतला. दगड टाकला आणि अंगावर शिंतोडे घेतला. अर्थ आहे स्वतःच्याच हाताने स्वतःची बदनामी करून घेणे. ती म्हण आहे चुलीपुढे शिपाई आणि घराबाहेर भागुबाई. म्हण आहे चुलीपुढे शिपाई आणि घराबाहेर भागुबाई. अर्थ आहे घरात तेवढा शूरपणाचा आव आणायचा, बाहेर मात्र घाबरायचे. चुलीपुढे शिपाई घराबाहेर भागुबाई म्हणजे घरात तेवढा शूरपणाचा आव आणायचा, बाहेर मात्र घाबरायचे. चोर सोडून संन्याशालाच फाशी. खऱ्या अपराधी माणसाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे. चोर सोडून संन्याशालाच फाशी, खऱ्या अपराधी माणसाला सोडून निरपराधी माणसाला शिक्षा देणे. म्हणाय चोरांच्या हाती लंगोटी. चोरांच्या हाती लंगोटी आहे ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नसते त्याच्याकडून थोडे तरी मिळणे. चोराच्या हाती लंगोटी म्हणजे ज्याच्याकडून काही मिळण्याची आशा नसते त्याच्याकडून थोडे तरी मिळणे.
पुढची म्हणे चोराची पावली चोराला ठाऊक. नाही, चोराची पावली चोराला ठाऊक अर्थ आहे वाईट माणसांनाच वाईट माणसांच्या युक्त्या कळतात. चोराची पावली चोराला ठाऊक आहे वाईट माणसांनाच वाईट माणसांच्या युक्त्या कळतात. म्हण आहे चोराच्या उलट्या बोंबा. आहे चोराच्या उलट्या बोंबा अर्थ आहे स्वतः गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. चोराच्या उलट्या बोंबा म्हणजे स्वतः गुन्हा करून दुसऱ्याला दोष देणे. चोराच्या मनात चांदणे. चोराच्या मनात चांदणे अर्थ आहे वाईट कृत्य करणाऱ्याला आपले कृत्य उघडकीला येईल की काय अशी सतत भीती. चोराच्या मनात चांदणे म्हणजे वाईट कृत्य करणाऱ्याला आपले कृत्य उघडकीला येईल की काय अशी सतत भीती. चोरावर मोर. चोरावर मोर अर्थ आहे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. चोरावर मोर म्हणजे एखाद्या गोष्टीच्या बाबतीत दुसऱ्याला वरचढ ठरणे. जलात राहून माशाशी वैर करू नये. काय जलात राहून माशाशी वैर करू नये अर्थ आहे ज्याच्या सहवासात राहावे लागते त्याच्याशी शत्रुत्व करू नये. जलात राहून माशाशी वैर करू नये, त्याच्या सहवासात राहावे लागते त्याच्याशी शत्रुत्व करू नये. जळतं घर भाड्यानं कोण घेणार? जळतं घर भाड्यानं कोण घेणार? अर्थ आहे नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करणार? पुढच्या बँकेचा पुढल्या तारखेचा कोण घेणार? जळतं घर भाड्यानं कोण घेणार म्हणजे नुकसान करणाऱ्या गोष्टीचा स्वीकार कोण करणार? पुढच्या बँकेचा पुढल्या तारखेचा चेक कोण घेणार? जळे आणि हनुमान बिंबी चोळे. म्हणे जळे आणि हनुमान बिंबी चोळे अर्थ आहे त्याचे नुकसान करून नाम निराळे राहणे. जळे आणि हनुमान बिंबी चोळे म्हणजे दुसऱ्याचे नुकसान करून नाम निराळे राहणे. म्हणाय तशी देणावळ तशी धुनावळ. तशी देणावळ तशी धुनावळ अर्थ आहे मिळणाऱ्या मोबदल्याच्या प्रमाणातच काम करणे. तशी देणावळ तशी धुनावळ म्हणजे मिळणाऱ्या प्रमाणातच काम करणे. जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही. काय म्हण आहे? जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही आहे बाह्य देखाव्याने माणूस ज्ञानी होत नाही. जानवे घातल्याने ब्राह्मण होत नाही, बाह्य देखाव्याने ज्ञानी होत नाही.
दारात तुरी भट भटणीला मारे. आहे दारात तुरी भट भटणीला मारे अर्थ आहे काल्पनिक गोष्टीवर भांडण करणे. दारात तुरी भट भटणीला मारी म्हणजे काल्पनिक गोष्टीवर भांडण करणे. आहे जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे अर्थ आहे दुसऱ्याच्या स्थितीत आपण जावे तेव्हा तिचे खरे ज्ञान होते. जावे त्यांच्या वंशा तेव्हा कळे म्हणजे त्याच्या स्थितीत आपण जावे तेव्हा तिचे ज्ञान होते. नाही जित्या हळहुळे हुळे आणि मेल्या कानवले. आहे जित्या हुळहुळे आणि मेल्या कानवले अर्थ आहे जितेपणे दुर्लक्ष करायचे व मेल्यावर कौतुक करायचे. जित्या हुळहुळे आणि मेल्यावर कानवले म्हणजे जितेपणे दुर्लक्ष करायचे, मेल्यावर गोड कौतुक करायचे. जे न देखे रवी कवी. जे न देखे रवी देखे कवी अर्थ आहे ते सूर्य पाहू शकत नाहीत ते कवी कल्पनेने पाहू शकतो. जे न देखे रवी देखे कवी ते जे सूर्य पाहू शकत नाही ते कवी कल्पनेने पाहू शकतो. जेवेन तर तुपाशी नाही तर उपाशी. जेवेन तर तुपाशी नाही तर उपाशी अर्थ आहे अतिशय दुराग्रहाचे किंवा हटवादीपणाची वागणे. जेवण तर तुपाशी नाही तर उपाशी म्हणजे अतिशय दुराग्रहाचे किंवा हटवादीपणाची वागणे. जो गुळाने मरतो त्याला विष कशास. जो गुळाने मरतो त्याला विष कशास. जिथे गोड बोलून काम होते ते जालीम उपायांची गरज नसते. जो गुळाने मरतो त्याला विष कशास, काम होते जालीम उपायांची गरज नसते. नाही ज्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी. नाही त्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी आहे एकच स्वभाव असलेल्या माणसाने एकमेकांची वर्मी काढण्यात अर्थ नसतो, कारण एकाच ठिकाणची असल्याने एकमेकांना पुरेपूर ओळखतात. त्या गावच्या बोरी त्या गावच्या बाबळी म्हणजे स्वभाव असलेल्या माणसाने एकमेकांची वर्मी काढण्यात अर्थ नसतो, कारण एकाच ठिकाणची असल्याने एकमेकांना पुरेपूर ओळखतात. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. हे ज्याची खावी पोळी वाजवावी टाळी अर्थ आहे तो आपल्यावर उपकार करतो त्या उपकाराकर्त्याचे स्मरण करून गान करावे. ज्याची खावी पोळी ती वाजवावी टाळी, तो आपल्यावर उपकार करतो त्या उपकारकर्त्याचे स्मरण करून गान करा गावे.
ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच खरे. ज्याचे करावे बरे तो माझेच खरे. अर्थ आहे एखाद्याचे भले करायला जावे तर त्या गोष्टी विरोधच करतो, आपलाच हेका चालवण्याचा प्रयत्न करतो. ज्याचे करावे बरे तो म्हणतो माझेच. एखाद्याचे भले करायला जावे तर तो त्या गोष्टीस विरोधच करतो व आपलाच हेका चालवण्याचा. ज्याच्या हाती सत्ता तो पारधी. ज्याच्या हाती सत्ता तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू असते त्याला त्याविषयी कर्तृत्व बहाल केले जाते. म्हणजेच एकाचे कर्तृत्व पण ते दुसऱ्याच्या नावे गाजणे. ज्याच्या हाती सत्ता तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू असते त्याला त्याविषयी बहाल केले जाते. म्हणजेच एकाचे कर्तृत्व पण ते दुसऱ्याच्या नावे गाजणे. पुढची म्हण आहे झाकली मूठ सव्वा लाखाची. झाकली मूठ सव्वा लाखाची आहे. व्यंग नेहमी झाकून ठेवावे. झाकली मूठ सव्वा लाखाची. व्यंग नेहमी झाकून ठेवावे. आहे टाकीचे घाव सोसल्या वाचून देव पण येत नाही. काय? टाकीचे घाव सोसल्या वाचून देव पण येत नाही. अर्थ आहे कष्ट सोसल्याशिवाय मोठे पण येत नाही. ते घाव सोसले तो पण येत नाही, म्हणजे कष्ट सोसल्याशिवाय पण येत नाही. पुढची म्हण आहे डोळ्यात केर आणि कानात फुंकर. डोळ्यात केर आणि कानात फुंकर अर्थ आहे रोग एका जागी, उपचार दुसऱ्या जागी. डोळ्यात केर आणि कानात फुंकर म्हणजे रोग एका जागी आणि उपचार दुसऱ्या जागी. आहे ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, बाण नाही गुण लागला. नाही ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, बाण नाही पण लागला. आहे वाईट गुण मात्र लवकर लागतात, म्हणजेच वाईट माणसांच्या संगतीने चांगला माणूसही बिघडतो. ढवळ्या शेजारी पवळ्या बांधला, बाण नाही पण गुण लागला. वाईट गुण मात्र लवकर लागतात, म्हणजेच चांगला माणूसही बिघडतो. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, संगे नाडला साधू तैसा. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, कुसंगे नाडला साधू तैसा. आहे वाईट संगतीचे वाईटच परिणाम असतात. ढेकणाच्या संगे हिरा जो भंगला, संगे नाडला साधू तैसा. वाईट संगतीच परिणाम असतात. म्हणाय तट्टाला टुमणी तेजीला इशारत. तट्टाला टुमणी तेजीला इशारा. अर्थ आहे जी गोष्ट मूर्खाला शिक्षण समजत नाही ती शहाण्याला मात्र फक्त इशाऱ्याने समजते. तट्टाला टुमणी तेजीला इशारत. गोष्ट मूर्खाला शिक्षण समजत नाही, शहाण्याला मात्र फक्त इशाऱ्याने समजते.
म्हण आहे तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला बाळसे. तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला बाळसे. आता आहे अगदी उलट गुणधर्म नाही. तरण्याचे कोळसे म्हाताऱ्याला बाळसे, अगदी उलट गुणधर्म. म्हण आहे तळे राखील तो पाणी चाखील. तळे राखील तो पाणी चाखील. अर्थ आहे ज्याच्याकडे एखादे काम सोपवले तो त्याच्यापासून काहीतरी फायदा करून घेणारच. तळे राखील तो पाणी चाखील म्हणजे ज्याच्याकडे एखादे काम सोपवले तो त्याच्यापासून काहीतरी फायदा करून घेणारच. पुढची म्हण आहे ताकापुरते रामायण. काय आहे? ताकापुरते रामायण. अर्थ आहे एखाद्याकडून आपले काम होईपर्यंत त्याची खुशामत करणे. ताकापुरते रामायण म्हणजे एखाद्याकडून आपले काम होईपर्यंत त्याची खुशामत करणे. पुढची म्हण आहे तितका संताप. तितका संताप. अर्थ आहे कामाचा पसारा जितका अधिक तितकी जबाबदारी अधिक असणे. तितका संताप म्हणजे कामाचा पसारा जितका अधिक जबाबदारी अधिक असणे. दुपत्या गाईच्या लाथा गोड. आहे दुपत्या गाईच्या लाथा गोड म्हणजे ज्याच्यापासून काही लाभ होतो त्याचा त्रास देखील मनुष्य सहन करतो. दुपत्या गाईच्या लाथा गोड म्हणजे ज्याच्यापासून काही लाभ होतो त्याचा त्रास देखील मनुष्य सहन करतो. अशा प्रकारे आपली मराठी म्हणी भाग पहिला संपलेला आहे. तुम्हाला जर आजचा हा भाग आवडला असेल तर ह्या भागाला जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.